Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुका जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागले असून विविध पक्षांकडून उमेदवारीसाठी इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. या निवडणुकीसाठी 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून मतमोजणी 7 फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे. नामनिर्देशन पत्र 16 ते 21 जानेवारी दरम्यान स्वीकारणार आहेत, तर 22 जानेवारीला छाननी प्रक्रिया पार पडणार आहे. उमेदवारी माघार अंतिम मुदत 27 जानेवारी, अंतिम उमेदवारी यादी प्रसिद्ध व चिन्ह वाटप 27 जानेवारी रोजी जाहीर होणार आहेत. सत्ताधारी व विरोधी पक्षांकडून ताकदवान उमेदवार पुढे आणण्याचे प्रयत्न सुरू असून स्थानिक पातळीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. कर्जत तालुक्यात एकूण 6 जिल्हा परिषद वॉर्ड असून पंचायत समितीसाठी 12 गण आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना ठाकरे गट यांचे परिवर्तन आघाडी असून त्यांची शिवसेना शिंदे गटासोबत थेट लढत होणार आहे. भाजपाची ग्रामीण पातळीवर ताकद कमी असली तरी भाजप कुणासोबत जाणार हे अजूनही जाहीर झाले नाही. दरम्यान कळंब जिल्हा परिषद अनुसूचित जमाती मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून नारायण डामसे यांनी उमेदवारीसाठी तयारी सुरू केली आहे, तर शिवसेना शिंदे गटाकडून हरिश्चंद्र धर्मा निरगुडा यांचे नाव चर्चेत आहे. कशेळे जिल्हा परिषद अनुसूचित जमाती महिला मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयवंती हिंदोळा यांचे नाव पुढे येत असून शिवसेना शिंदे गटाकडून प्रमिला भरत शीद इच्छुक आहेत, तर राजाराम शेळके यांच्या सुनबाई वर्षा कुमार शेळके सुद्धा इच्छुक म्हणून पुढे आल्या आहेत. महिला राखीव मतदारसंघ असल्याने पक्षाकडून चाचपणी सुरू आहे. माणगाव तर्फे वरेडी म्हणजेच पूर्वीच्या उमरोली जिल्हा परिषद सर्वसाधारण महिला मतदारसंघात सर्वाधिक राजकीय हालचाली दिसून येत आहेत. भाजपाकडून राधिका किशोर ठाकरे तर शिवसेना शिंदे गटाकडून रेश्मा योगेश मिसाळ यांच्यात लढत होण्याची चिन्ह आहेत. मात्र शिवसेना ठाकरे गटाकडून सुवर्णा प्रदीप ठाकरे, समीर साळोखे यांच्या पत्नी तसेच मोनिका सागर शेळके अशी नावे चर्चेत आहेत. नेरळ जिल्हा परिषद सर्वसाधारण महिला मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून सुनीता सुरेश टोकरे, भाजपाकडून नम्रता कांदळगावकर व नरेश मसने यांच्या पत्नी, तर शिवसेना ठाकरे गटाकडून प्रथमेश रोहिदास मोरे यांच्या मातोश्री सुनीता रोहिदास मोरे यांचे नाव पुढे येत असून त्यांना परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादीचाही पाठिंबा मिळणार आहे.
कडाव जिल्हा परिषद नागरिकांचा मागास प्रवर्ग मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून बाबू घारे तर शिवसेना शिंदे गटाकडून योगेश कांबरे इच्छुक असून या मतदारसंघात थेट सामना होण्याची शक्यता आहे. मोठे वेणगाव जिल्हा परिषद अनुसूचित जमाती महिला मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून उषा अंकुश ठोंबरे तर शिवसेना शिंदे गटाकडून सहारा कोळंबे इच्छुक आहेत. तसेच नीलम सोमनाथ वाघमारे आणि प्रियंका ऋषी पवार ही नावे सुद्धा चर्चेत असल्याने या मतदारसंघात अंतर्गत स्पर्धा रंगण्याची चिन्हे आहेत. एकूणच कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी राजकीय समीकरणे झपाट्याने बदलत असून उमेदवारी जाहीर होईपर्यंत अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पक्षांतर्गत बैठकांपासून ते मतदारांच्या गाठीभेटींना वेग आला असून येत्या काळात निवडणूक वातावरण अधिकच तापणार आहे.